प्रेक्षक हो, एक काळ असा होता जेव्हा झाडं माणसांना जगवायची. झाडं म्हणजेच माणसांचा श्वास. आताही आहेच म्हणा, पण परिस्थिती बदलतीये. आता झाडांचं जगणं संपुष्टात आलंय आणि ह्याला कारण आपणच आहोत. कारण काय, तर आपण केलेली झाडांची कत्तल, केलेला निष्काळजीपणा आणि यामुळे झाडांचं जगणं संपुष्टात आलंय. त्यामुळेच आता गरज आहे ती एक जागरूक नागरिक बनण्याची. अस्तित्वात असलेली झाडं टिकवणं, नवीन झाडं लावणं, त्यांचं संगोपन करणं, त्यांची काळजी घेणं, हे सर्व काही एक जागरूक नागरिकच करू शकतो. आणि म्हणूनच पर्यावरणाला संतुलित ठेवण्यासाठी वृक्षारोपण ही काळाची गरज झाली आहे. आणि याच उद्देशानं Forengers Foundation आणि समवशरण फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं वृक्षारोपण ही मोहीम आयोजित करण्यात आली आहे. नमस्कार, मी तनया न्यूज अनकटच्या पर्यावरण विशेष भागात मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण आलो आहोत पुण्यातील कामशेत येथील समवसरण सिटीमध्ये, जिथं 200+ एकरच्या जागेत वृक्षारोपण करण्यात येणार आहे. Forengers Foundation आणि समवसरण फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं ही वृक्षारोपणाची मोहीम राबवली जाते आणि याचा पहिला टप्पा आज पार पडतोय. 200+ झाडं इथं लावण्यात येणार आहेत. चला तर त्यांच्या या मोहिमेत सहभागी होऊयात आणि आपण पर्यावरण वाचवण्यासाठी हातभार लावूयात. Forengers Foundation जे 2019 पासून निसर्गासाठी निस्वार्थपणे काम करते. अनेक उपक्रम राबवून निसर्ग वाचवण्यासाठी त्यांनी स्वतः काम केलंच, पण लोकांनाही निसर्गाबद्दल जागरूक करण्याचं काम ही संस्था करते. जेव्हा एखादा विचार आपल्याला समाजात रुजवायचा असेल तर सर्वप्रथम स्वतःला तो विचार आचरणात आणावा लागतो. असंच स्वतः आठवड्याला एक झाड लावून आता 700 जणांना सोबत घेऊन नील गोखले यांनी आतापर्यंत 2500 पेक्षा जास्त झाडे लावण्याचं लक्ष्य पूर्ण केलंय. तर आपल्यासोबत आता आहेत Forengers Foundation चे फाउंडर नील सर, त्यांच्याशी आपण आता संवाद साधूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आता ही तुम्ही वृक्षारोपण जी मोहीम राबवला आहात त्यामागचा नक्की उद्देश काय आहे?
सो वृक्षारोपण ही कल्पना माझी ॲक्च्युली मला आली 2019पासनं आणि तेव्हापासनं मला म्हणजे बेसिक माझी ही आयडिया होती, कल्पना ही होती की आपण एक झाड तरी रविवारी लावून सुरू करूया. कारण का ॲज अ जनरेशन आपल्याला खूप अवेअरनेस आहे की क्लायमेट चेंज हा प्रॉब्लेम आहे, आपल्याला काहीतरी करायला हवं, इतकं जास्ती प्रदूषण वाढलं आहे, पण आपण काय करू शकतो? सो सगळ्यात सिम्पल आणि सगळ्यात फिजिबल आयडिया मला वाटली की आपण एक झाड लावूया दर रविवारी. सो तिथनं ही कल्पना सुरू झाली 6 वर्षापूर्वी. 2019मध्ये आम्ही सुरू केलं कोथरूडपासनं. आम्ही 6 झाडं लावली, आम्ही 4 जणं होतो पहिल्या ड्राईव्हला आणि आता आम्ही आहोत 700 व्हॉलंटियर पुण्यामध्ये आणि we are a registered organization now. So we started as a informal group, पण आम्ही आता एक रजिस्टर्ड NGO आहोत, सेक्शन 8 कंपनी आहोत, Forengers Foundation नावाचं.
आणि वृक्षारोपण करत आम्हाला हे बघायचं आहे की किती जास्तीत जास्त आपण झाडं लावू आणि ती जगवू. सो असं पण नाही करायचं आहे की झाडं लावत जातोय, पण जास्तीत जास्त जगवतोय. आणि आता आम्ही 2,500 झाडं लावली आहेत पुण्यामध्ये आणि आम्हाला यावर्षी आता अजून 2000 लावायचे.
ओके, तर आपण आता फॉरेंजर्सकडे येऊयात की याची नेमकी कल्पना कशी तुम्हाला आली?
सो जसं मी म्हणालो तसं अवेअरनेस तर आहे, पण ऑन ग्राउंड ॲक्शन ही मला वाटलं की हे कुठेतरी ॲज अ जनरेशन होत नव्हतं. आणि त्यात सगळ्यात सिम्पल काय करू शकतो, तर सिम्पल सिम्पल इनिशिएटिव्ज लाईक आपल्या घरी सगळ्यांकडे रद्दी असते, तर मग त्याच्यातनं आपण पेपर बॅग बनवू शकतो. सो आम्ही पेपर बॅग बनवतो. आम्ही आत्तापर्यंत 4000 पेपर बॅग बनवल्या आहेत. आपण आपल्या लोकॅलिटीमध्ये जिथे इथे कचरा आहे तो रिसायकल करू शकतो. सो त्यातनं आम्ही क्लिनलीनेस ड्राईव्ह सुरू केल्या. मी वृक्षारोपणाबद्दल तर बोललोच की सगळ्यात सिम्पल आहे की जागा बघा आणि झाडं लावा, पण ते त्याच्या पुढे हे महत्त्वाचं आहे की कुठलं झाड लावतोय. सो असं पण आम्ही करत नाही की कुठलंही झाड लावतोय. इंडिजिनस स्पीशीज आहेत, आपल्या भारताच्या इकोसिस्टीमसाठी चांगली झाडं आहेत, कुठली सॉईल आहे, लाल माती आहे, काळी माती आहे, ते बघूनच आम्ही झाडं लावतो. तसं करत वृक्षारोपण झालं, क्लिनलीनेस ड्राईव्ह झाली, पेपर बॅग मेकिंग झालं, कंपोस्टिंग वर्कशॉप झालं. आणि आता आमचा सगळ्यात नवा उपक्रम हाच आहे की आम्हाला शाळेतल्या मुलांना जाऊन शिकवायचं आहे की जास्तीत जास्त म्हणजे यंग एजला की ते काय करू शकतात. सो खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आपली महामेट्रो, pune मेट्रो एवढी छान आहे, पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरा किंवा वुडन टूथब्रश वापरा, स्ट्रॉ नका वापरू हॉटेलमध्ये, टिश्यू नका वापरू. अशा छोट्या छोट्या उपक्रमातून आम्हाला त्यांना अवेअर करायचं आहे आणि मग पुढे जाऊन ते पण म्हणजे एन्व्हायरमेंटली आणि EcoFriendly गोष्टी करतील आणि अजून या मुव्हमेंटला प्रोत्साहन देतील. हेच आमचा पुढचा गोल आहे.
आता मी येते या वृक्षारोपणाकडे. तुम्ही म्हणालात आपण आता ही वृक्षारोपण केलंय तर याची काळजी घेणं महत्वाचं आहे पुढे, पण त्यासाठी तुम्ही काय करणार आहात पुढे?
बरोबर. सो जसं मी म्हणालो की आम्हाला फक्त झाडं लावत नाही जायची आहेत, ती जगवायची आहेत. तर आम्ही आत्ता पण इथे जे झाड लावणार आहे त्याला आम्ही सगळ्यांना एक एक टॅग लावणार आहे. सो त्यांनी आपल्याला ती झाडं आयडेंटिफाय करता येतील. त्याच्या पुढे आम्ही जाऊन त्यांचं जिओ टॅगिंग, जिओ मॅपिंग करतो, सो that पुढे जाऊन पण कुठलेही टेरेन बदललं तरी आम्हाला आमची झाडं शोधता येतील. तिसरं, आपण आता तर पावसाळ्यात छान इथे पाऊस आहे, तुम्ही बघू शकता जागा एवढं हिरवं पूर्ण ग्रीन झालेली आहे. सो बेसिकली पण आपला ऑक्टोबर झाल्यावर जेव्हा पावसाळा थांबेल तर आम्ही एन्श्योर करू की दोनदा तरी या झाडांना आठवड्यातनं पाणी देतोय आणि उन्हाळ्यात तीनदा पाणी देतोय. साईडला आपल्या इथे छान कॅनॉल आहेच आहे आणि आम्ही हे पण बघितले की इथली ग्राउंड वॉटर कामशेत डॅम जवळ आपलं आहे. सो ग्राउंड वॉटरही आपलं चांगलं आहे, त्यामुळे आम्हाला हे पण एन्श्योर करता येईल की झाडं जगतील. आणि जी झाडं मे बी थोडीशी ड्राय झाली किंवा कुठल्या झाडांना काळजी लागणार असेल तर आम्ही त्यांना फर्टिलायझर्स, वेगवेगळं कंपोस्ट, कोकोपीट ते पण घालतो आणि एन्श्योर करतो की it is sustain.
तर मी आता इथं बघितलं की जास्तीत जास्त तरुण मंडळी जॉईन आहेत, तर ह्यांच्यासारख्या तरुण मंडळींना समजा जॉईन करायचं असेल तुमच्यासोबत, तर कसं काय जॉईन करू शकतो आपण?
ओके, सो आमची वेबसाईट आहे www.forengers.in. So तुम्ही नक्कीच ती वेबसाईट बघू शकता, तुम्ही जॉईन करू शकता. आपल्या सगळी तरुण मंडळी आता इंस्टाग्रामवर असते, लिंक्डइनवर असते. सो आमचं पेज आहे @forengers_. तुम्ही लिंक्डइनवरही गुगल सर्च करू शकता. You can join on LinkedIn or Instagram. फेसबुकचं आमचं हँडल आहे, or directly sign up on our website. It's www.forengers.in. You can sign up, you can join. आमचा व्हॉट्सॲप ग्रुप आहे, our team will get in touch with you. आणि आमचे दर ॲटलिस्ट अल्टरनेट विकेंडला कुठली ना कुठली तरी ड्राईव्ह असते, where you will get the updates, you can join and we can have some good fun आणि at the end of the day also contribute to sustainability.
तर आता हे तुमचं जे फाउंडेशन आहे ते खूप पर्यावरण पूरक आहे, तर ह्याबद्दल नागरिकांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
सो आमचा संदेश हाच असेल की म्हणजे जेवढं आपण करू शकतो आपल्या लेवलला, बी it may be एक झाड लावून पण ते जगवायचं आहे, किंवा मी जसं म्हणालो की आपण छोट्या छोट्या गोष्टी ज्या करू शकतो आपल्या डेली लाईफस्टाईलमध्ये, आपले लाईफस्टाईल चॉईसेस बदलून to contribute to eco friendly practices, तेवढं आपण करायला हवं. कारण का खरंच आता प्रॉब्लेम खूप मोठा होतोय असं मला वाटतं.
हो हो,
जसं तुम्ही आत्ताही बघितलं, मी सगळ्यात एक लाईव्ह एक्झाम्पल देईन की मेमध्येच पाऊस आला.
बरोबर.
So that is, I think, the biggest example of climate change. दिल्लीमध्ये कसं प्रदूषण असतं किंवा आपलं म्हणजे भारतातलंच वेदर पॅटर्न खूप बदलतोय, आधीसारखा आता तो सीझन नाही राहिलेला आहे. सो मला वाटतं की आता जास्तीत जास्त गरज आहे to act and to act now. So we should act and ज्या आपल्या आपल्या परीने आपण करू शकतो ते तर आपल्याला नक्कीच करायला हवं. हाच माझा संदेश असेल.
तर आमच्या न्यूज अनकटकडून तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही असंच काम करत राहा आणि तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल मनापासून आभार.
Thank you,
Thank you sir.
thank you so much.
आत्ताची ही वृक्षारोपण मोहीम मावळ तालुक्यातील कामशेत येथील समोसरण सिटीच्या 200+ एकरच्या जागेत राबवण्यात आली आहे. जैन समुदायाचा हा एक दूरदृष्टीपूर्ण प्रकल्प आहे, जो पर्यावरण संतुलनासोबत पर्यटनाच्या उद्दिष्टांना साथ देणारा आहे. तर इथे आपल्यासोबत आहेत समवसरणचे मेन वैभव सर, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. Sir,
Thank you for coming here and making us proud for this wonderful drive, tree plantation drive. ये मुझे तो काफ़ी दिनों से इच्छा थी कि मैं इस तरीके का कोई प्लांटेशन ड्राइव करूं, क्योंकि अभी न्यूज़ चैनल में भी काफ़ी ड्राइव आ रहा है कि हर आदमी को कम से कम 1000 झाड़ तो लगाना चाहिए। तो फिर मेरे पास में मिस्टर नील ने अप्रोच किया कि आपको इस तरह के हम लोग ड्राइव करते हैं, तो मैंने भी सोचा कि बहुत ही अच्छा इवेंट रहेगा। तो हम लोग करीबन 4 महीने से इसकी प्लानिंग कर रहे हैं। तो मिस्टर नील और उनकी पूरी टीम 4 महीने से उसकी प्लानिंग कर रहे हैं कि कैसे प्लांटेशन करेंगे। हम लोगों ने कम से कम 1000 झाड़ यहाँ पे लगाने की योजना बनाई है। पूरा प्लानिंग किया है कहाँ कहाँ पे प्लांटेशन होगा, तो रूट मैपिंग वगैरह पूरा उसका किया है। और पूरा क्रेडिट जाता है यजत और नील और उनकी पूरी टीम को। और मिस्टर आशीष शाह, जो समोसरण फाउंडेशन के जो मेन डायरेक्टर हैं, उन लोगों ने भी हम लोगों को परमिशन दी इस पर्टिकुलर समोसरन सिटी में इस तरीके का ड्राइव करने की। तो आज देख रहे हैं कि इतने सारे लोग, करीबन 60-70 लोगों की टीम है जो पूरा यहाँ पे प्लांटेशन ड्राइव कर रही है। मैं तो कहता हूँ कि pune में जितने भी लोग हैं उन लोगों को आके इस तरीके की फॉरेंजर्स टीम के साथ में पार्टिसिपेशन करके एक बहुत अच्छा ड्राइव करना चाहिए, क्योंकि यदि झाड़ नहीं रहेंगे तो हम भी नहीं रहेंगे। तो हमारा फ्यूचर यदि हम लोगों को सिक्योर करना है तो हमको इस तरीके के ड्राइव हमेशा करते रहना चाहिए।
या फाउंडेशन सोबत जवळजवळ 700हून अधिक तरुण मंडळी जोडलेली आहे आणि हेच गरजेचं आहे, कारण आत्ताची युवा मंडळी भारताचं भविष्य आहे. म्हणूनच अशा मोहिमांमध्ये सहभागी होऊन निसर्गाला संतुलित ठेवण्यासाठी हातभार लावणं आणि आत्ताच्या आधुनिक युगात स्वतःच्या विकासासोबत निसर्गाची काळजी घेऊन त्यालाही हिरवाईनं विकसित करणं आपलंच कर्तव्य आहे. निसर्गदाता आहे, तुम्ही जेवढं त्याला द्याल तेवढं किंबहुना त्यापेक्षाही जास्त तो तुम्हाला देईल. हॅलो, तुझं नाव
नमस्कार. मी क्षितिज बोराडे.
आणि कधीपासून या एनजीओ सोबत काम करतोयस?
मी या संस्थेसोबत म्हणजे 3.5-4 वर्ष सुमारे झाले तेव्हापासून मी काम करतो. आणि एक कारण हे की ही संस्था मी जॉईन केली ते म्हणजे माझ्याकडे माझ्या पॅशन होती, मला खूप इच्छा होती मनापासून की पर्यावरणासाठी काही काम करायचं आहे. त्याच दृढ इच्छेमुळे मी ही संस्था जॉईन केलेली. मला काही आयडियाज होत्या माझ्याकडे ज्या मला राबवायच्या होत्या आणि जसे वर्ष जात आहेत म्हणजे 3.5-4 वर्ष आता होतील मला आणि हळूहळू आम्ही करत चाललो आहे. म्हणजे माझे जे टार्गेट्स आहेत ते आम्ही हळूहळू अचीव करतो आहे. सो
आतापर्यंत असे किती उपक्रम झाले जो तुला एक्सपिरियन्स आहे?
आत्तापर्यंत उपक्रम असे वेगवेगळे होतात. म्हणजे जेव्हा पावसाळा असतो तेव्हा आम्ही आमचा फोकस प्लांटेशनवर असतो, वृक्षारोपणावर असतो. कारण हे 4-5 महिनेच असतात जिथे परफेक्ट TreePlantation होतं, कारण रोपांना हवं तसं पाणी मिळतं. पण त्या व्यतिरिक्त आम्ही ते झालं की आमचे बाकी इनिशिएटिव्ह चालतात. जसं आम्ही क्लेनलीनेस ड्राईव्ह घेतो, स्वच्छता मोहीम घेतो. त्यानंतर आत्ताच आम्ही एक मँगो सीड कलेक्शन म्हणून घेतलं की आम्ही पुण्यातल्या आमच्या व्हॉलंटियर्सकडून, आमच्या टीमकडून कोळी गोळा केल्या, ज्या आम्ही एका दुसऱ्या एका नर्सरी आहे तिथे पाठवल्या, एक NGO आहे दुसरं, त्यांना पाठवल्या, त्या कोळींपासून ते रोपं बनवणार आहेत आंब्याची आणि ते मग ते शेतकऱ्यांमध्ये वाटतात. सो आमच्या संस्थेविरुद्ध एक संस्थेकडून ती एक छोटीशी छोटंसं कॉन्ट्रीब्युशन होतं.
ओके.
आणि त्या व्यतिरिक्त आम्ही खत बनवणं, बायोएन्झाईम म्हणजे जीवामृत बनवणं, त्यानंतर पेपर बॅग्स म्हणजे न्यूजपेपर्सपासून पिशव्या बनवणं, असे बरेच उपक्रम चालू असतात.
ओके.
तर आता हे सगळं तू शाळा सांभाळून, कॉलेज सांभाळून करतोयस, तर कसं काय ऍडजस्ट करतोस?
सवय झाली आहे मला. म्हणजे हे या सगळ्याचं खरं तर असं आहे की इच्छा इच्छा तिथे मार्ग, तसंच आहे. म्हणजे कारण मला एवढी इच्छा आहे म्हणजे सुरुवातीपासूनच करायची. आत्ता माझं MTech होईल, IIT बॉम्बेमधून माझं MTech होईल. पण मग तिथे 2 वर्ष मी तिथून ऑनलाईन करतोय सध्या काम. जेव्हा पुण्यात होतो त्याच्या आधी तेव्हा पुण्यात करत होतो ऑन ग्राउंड, त्यानंतर आता मी ऑनलाईन करतो. म्हणजे जे काही ऑनलाईन मॅनेज करता येतं ते. जेव्हा जेव्हा ड्राईव्ह असतात, अशा मोठ्या काही ड्राईव्ह असतात, तेव्हा मी पुण्यात येतो स्पेशली ड्राईव्हसाठी. तसंच मी आत्ता पुण्यात आलेलो आहे या ड्राईव्हसाठी. या स्केलची आमची पहिलीच ड्राईव्ह आहे, त्यामुळे.
मग आता तुला काय वाटतंय, कसं वाटतंय?
ही एक जस्ट सुरुवात आहे असं वाटतंय मला, की म्हणजे प्रत्येक आम्ही पाऊल एक एक पाऊल घेतोय टुवर्ड्स that goal, की आत्ता आमचे सुमारे अडीच, आजच्या प्लांटेशन नंतर सुमारे आम्ही 2500 झाडांचं टार्गेट रीच करणार आहोत.
येस.
आणि हे जे आहे म्हणजे हा जो नंबर आहे हा नेव्हर एंडिंग आहे, की कधी थांबणारा नाही. असं नाही की आम्हाला एवढे सॅपलिंग्स करून थांबायचे किंवा एवढे झाडे लावून थांबायचे. ही एकच स्टेप आहे टुवर्ड्स अ बिगर गोल्स, की अजून पुढे आम्हाला जास्त काम करण्यासाठी ह्या ड्राईव्हचा अजून पुढे मदत होणार आहे, की हळूहळू जसे आपण शिकत चाललोय, सगळं काम करत चाललोय, आमचा इम्पॅक्ट वाढवत चाललोय. सो तेच मला ही एक सुरुवात वाटतेय आणि अजून मोठ्या बऱ्याच गोष्टी करण्यासाठी.
हाय, नाव काय
हाय, माझं नाव दनिका प्रशांत पाटील.
आणि कधीपासून जॉईन आहेस या?
मी मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यापासून जॉईन केलं आहे आणि तेव्हापासून सगळं चांगलंच सुरू आहे. ते
काय एक्सपिरियन्स आहे या फाउंडेशनचा?
एक्सपिरियन्स खरं तर खूप सुंदर आहे. मी मुळीच जॉईन केलं होतं कारण की असं झालं होतं की एक वेळ होता जेव्हा लॉकडाऊननंतर सगळे मुलं फोन आणि त्यांच्या चार भिंतींमध्येच राहायचे आणि त्यामुळे मला असं वाटायला लागलं की बाहेर पडायची गरज आहे. मी या फाउंडेशनबद्दल कॉलेजमध्ये ऐकलं होतं, तर तेव्हापासून मग मला खरंच जॉईन करायचं होतं आणि खरं तर जेव्हा जॉईन केलं खूप मला म्हणजे बरं वाटलं आणि एक रुटीन सेट होतं. दर संडेला आम्ही येतो, भेटतो आणि नेचरसोबत वेळ स्पेंड करतो, तर एक खूप बरं वाटतं आणि हे गरजेचं आहे सगळ्यांना एकदा बाहेर पडणं आणि एकदा बघणं की बाहेरचं आयुष्य कसं आहे. तर तेच आहे पूर्ण एक्सपिरियन्स, खूप छान वाटतं जसं तुम्ही आज बघू शकतात तेच.
आता ह्या सगळ्यात आपल्याला घरच्यांचा सपोर्ट महत्वाचा असतो, तर त्या बाबतीत तू काय सांगशील? घरच्यांचा सपोर्ट कसा आहे?
घरच्यांचा सपोर्ट माझा तरी खूप चांगला आहे. त्यांचं तर हेच म्हणणं आहे की आम्ही जे काय करतोय ते एन्व्हायरमेंटसाठीच करतो आहे आणि हे करणं खूप गरजेचं आहे. आम्ही नाही तर कोण करणार? म्हणजे आमच्या हातातच आहे ॲज the young generation की आम्ही पुढच्या पिढींसाठी हे सगळं चांगलं करून ठेवावं, आमच्या पुढच्या मुलांसाठी हे सगळं चांगलं करून ठेवावं. खूप लोकं म्हणतात की हे खूप पुढचा विचार आहे, पण तो आज करण्याचं खूप गरजेचं आहे आणि जर आपण आज नाही केला तर वेळ खूप लगेच निघून जातो आपल्या हातातून.
वृक्षारोपण हे केवळ पर्यावरणपूरक कार्य नसून ती एक नैतिक जबाबदारी आहे. आताचे निसर्गातील होणारे बदल हे आपण विकासाच्या नावाखाली केलेली झाडांची कत्तल, आपण केलेले शहरीकरण हे सर्व काही निसर्गाचा ऱ्हास होण्यास जबाबदार आहे. म्हणूनच निसर्गाला जपण्याची आणि त्याला फुलवण्याची नितांत गरज आहे, तेही आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. झाडं म्हणजे आपला श्वास आहे आणि त्यांना वाढवणं आणि वाचवणं आपल्याच हातात आहे आणि आपलं ते कर्तव्य आहे. म्हणूनच अब्दुल कलाम यांनी सांगितले की पुढच्या पिढीला काय द्यायचं असेल तर झाडे लावा, झाडे जगवा, कारण पुढच्या पिढीची काळजी हीच झाडं घेणार आहेत. म्हणूनच फॉरेंजर्स सारख्या फाउंडेशननं आयोजित केलेल्या अशा उपक्रमांमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.